Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. खरं तर गेल्या 5 दिवसांपासून संततधार जोरदार पाऊस सुरू आहे आणि पाचव्या दिवशीही पावसाने पुन्हा एकदा आणखीन आज सकाळी सुरुवात केली आहे. आज 25 मे आणि सकाळपासूनच जोरदार पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. फलटण तालुक्याचा विचार केला तर फलटण तालुक्यातील जो फलटण शहरालगतचा खडकखिरेश्वर जो पूल आहे, म्हणजे अगदी फलटण श्रीराम कारखाना आणि गोविंद डेअरीच्या मधून गेलेला जो ओढा आहे, या ओढ्यावरील पुलावरून मोठ्या प्रमाणावरती पाणी सुरू आहे. मलटण या ठिकाणी एक घराची भिंत पडली आहे, तर वडजल या गावातील काही लोक रात्रीपासून पाणी वस्तीला त्यांच्या आजूबाजूने पाणी आहे आणि रात्रभर इथल्या लोकांनी उभा राहून या ठिकाणी राहू लागले आहे, रात्रभर त्रस्त झाले आहेत. निरगुडी येथील काही घरांना या ठिकाणी पाण्याने वेढा दिलेला आहे, त्या ठिकाणीही जायला रस्ता नाही अशी परिस्थिती आहे. संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये जोरदार पावसाची बॅटिंग सध्या सुरू आहे. काल संध्याकाळीच जो फलटण आसू रस्त्यावरील मांगोबा माळ हा जो पूल आहे तो पूल पाण्याखाली गेला होता. त्या ठिकाणी रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी चाललं होतं. त्या फलटण आसू मार्गावर जाणारी वाहतूक त्या ठिकाणी ठप्प झाली होती. आज जो फलटण शहरालगत असलेला खडकखिरेश्वर जो पूल आहे त्या पुलावरून मोठ्या प्रमाणावरती पाणी सुरू आहे. फलटण शिंगणापूर रस्त्यावरील सोनवडी पूल जो अद्याप सुरू आहे, मात्र फलटण दहिवडी रस्त्यावरील जो भाडळी गावाच्या जवळचा जो गेलेला ओढ्यावरचा पुलावरून पाणी वाहत आहे, सध्या मोठ्या प्रमाणावरती पाणी चालू आहे. त्याचबरोबर फलटणवर ते तिरकवाडी जाणाऱ्या रस्त्यावरही पुलावरून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी सुरू असल्याचं या ठिकाणी समजत आहे. फलटण तालुक्यात सलग पाचव्या दिवशीही या ठिकाणी खरं तर जोरदार पावसाची बॅटिंग सुरू आहे. तालुक्यातल्या पावसाची काय जी परिस्थिती आहे ती अपडेट आम्ही आज दिवसभरामध्ये आपणापर्यंत पोचवतच राहणार आहोत. तुर्तास या ठिकाणी आम्ही थांबणार आहोत. पुन्हा एकदा खरं तर आज जोरदार पावसाने सुरुवात केली आणि संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये अगदी जो अरबी समुद्रातील कमी दाबाचा पट्टा आहे त्यामुळं 27 तारखेपर्यंत खरं तर पावसाचा या ठिकाणी इशारा दिला होता. त्यानंतर पुन्हा एकदा आज 28 तारखेपर्यंत या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर हा पाऊस सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. या पावसाचे जे काही अपडेट्स आहेत हे आपणापर्यंत आम्ही पोहोचवतच राहणार आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबणार आहोत. पुन्हा भेटूया Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. या ठिकाणी थांबतोय, पुन्हा भेटूया. धन्यवाद. हा.